नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा मस्त अशी खीर बनवून रेडी आहे. सोबतच खायला भात आमटी बनवलेली आहे, मस्त लागतं. आता खिरीवर ना असं गरम गरम खिरीवर गरम गरम तूप टाकायचं असं. तर बी बघा तूप ओतायचं, भातावर तूप टाकायचं असं, मस्त लागतं खायला. नक्की असं तुम्ही एकदा करून रेसिपी सुरू करूया. तर आज बनवणार आपण खीर. तर खपली गहू घेतले बघा, एक वाटी खपली गहू घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत खपली गहू. आता एक बुट्टी घेतलेली आहे, आता बुट्टीत वतूया ही खपली गहू सगळं. आता ह्या खपली गहूला काय करायचं, थोडं थोडं पाणी लावून एक पाच मिनटं आपण ठेवूया. असं का नाही, थोडंसं वल्ल करून, जास्त वल्ल नाही करायचं, थोडंसं हातावर पाणी घेऊन असं वल्ल करून ठेवूया. हे पहा सगळं असं वल्ल करून ठेवलेलं आहे. असंच ठेवूया थोडी पाच मिनटं बरं, झाकून साईडला ठेवून देऊया. आता खोललंय बघा आणि पाणी सगळं असं कसं सुकून घेतलंय बघा, सुकल्यावर झालंय, बघू शकताय तुम्ही. आता ह्याला काय करूया आपण, मिक्सरला लावून घेऊया. आता मिक्सरला लावून घेऊया, थोडं थोडं घालून, बंद चालू बंद चालू करून मिक्सरला लावायचं. लय बारीक बी करायचं नाही, बारीक करून घेतलं बघा मिक्सरला, काढून घेऊया. असं लय बी बारीक करायचं नाही, असंच पाहिजे बघा दाखवल्या पद्धतीनं. बंद चालू बंद चालू करून बारीक करून घ्यायचं. आता बघा सुपात घेतलेला आहे, तुम्ही सुपात प्लेटात घेऊ शकताय, नाही परातीत घेऊन असं कापडायचं. असं कापडलं म्हणजे पुढं असा सगळा चोथा निघून जातो. या कापडून घेतलेला आहे बघा. आता काय करूया, स्वच्छ पाण्याने एकदा दोनदा धुवून घेऊया आपण, म्हणजे काय वरल्या चोथा असेल त्याने निघून जातोय सगळा. तर स्वच्छ धुवून घेते. धुवून घेतलं बघा, चारदा धुतलेलं आहे मी स्वच्छ. आता साईडला मी गरम पाणी बी ठेवलेलं आहे कुकरमध्ये, तर पाणी बी छान असं गरम झालंय, शिजाय बी लागलंय चांगलं. आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं.
एक चमचाभर तूप टाकायचं. आता झाकण लावून ना तीन चार शिट्ट्या करून घेऊया आपण. आता शिट्टी दिवस तर बघा अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. गूळ किसून घेऊया आपण. गूळ किसून घेतलेला आहे बघा, वाटीत भरून ठेवलेला आहे, बारीक असा किसून घेतलेला आहे. आणि इथं एलदोड घेतलेला आहे, खसखस घेतलेले आहे, इथं घेतलेले आहे बघा खसखस घेतलेले आहे एक चमचा भर, आणि बडीशेपू घेतला एक चमचा, एलदोड घेतलेला आहे आणि सुंठी घेतलेली आहे. आता ह्याला काय करूया आपण, तिन्हीला मिक्सरला लावून घेऊया. थोडीशी साखर टाकायची एक चम्मच भरून, मिक्सरला लावायचं म्हणजे लगेच बारीक होतंय. तर बघूया आपण शिजलंय का. तर बघू शकताय मस्त असं शिजलेलं आहे. जरा असं मॅच करून घेऊया. बघा मस्त झालेलं आहे. आता इथं बघा बारीक असा एकदम बारीक रवा घेतलेला आहे, ती ह्याच्यात मिक्स करूया आपण. ह्यानं खूप छान होतंय. आणि ह्याला बी छान असं मिक्स करून घेऊया, म्हणजे घट्टपणा येतोय रव्यानं घातलं तर. रवा नसला तर तुमच्याकडनं तुम्ही ह्याचं शाळवाच गव्हा गव्हाचं पीठ घालू शकताय तुम्ही, तुमच्याकडे बारीक रवा नसला तर. त्यांना असं घट्टपणा येतोय खिरीला. छान असं मिक्स करून घेऊया. शाळवाचं पीठ घालू नका, नाहीतर शाळवाचं घालचाला चुकून एकदम तोंडात आलं शाळवाचं पीठ म्हणणं, गव्हाचं पीठ वापरायचं. बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकताय. आता टाकूया ह्याच्यात गूळ. अर्धा किलो गूळ सगळा वापरलाय बघा मी. गोड छान होते खीर ते ना. तुम्हाला जास्त गोड लागत नसलं तर कमी बी करू शकताय तुम्ही. आता गुळाला बी छान असं मिक्स करून घेऊया. एकदा माझ्या पद्धतीने खीर करून बघा तुम्ही. गावाकडे सगळे अशीच खीर करत होते मस्त असं. पण गावाकडे काय आहे, चुलीवर खीर करायचे पहिली लोक. छान असं मिक्स केलं बघा. आता थोडंसं मीठ टाकायचं. आता आपण एलदोड बारीक करून घेतलं होतं सुंठ बडीशेपू, ते सगळं मिक्स करून घेऊया. थोडंसं टाकूया, मिक्स करूया त्याला बी.
आता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे घोटून बघा, असं छान असं मिक्स करलं, किती छान दिसायला लागले बघू शकताय तुम्ही. आता साईडला मी गरम पाणी बी ठेवलेलं आहे. मस्त असं गरम पाणी झालंय. पाणी सगळं ह्याच्यात ओतून घेऊया खिरीमध्ये. तुम्हाला किती बनवायचे आहे तेवढं वप-, वतू शकताय पाणी. पाणी वतून एकदा मिक्स करून घेऊया. तर बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याला शिजू द्या. थोडा वेळ शिजलं का आपल्या आपण घट्ट होते. आता बी घट्ट आहे बघा, जास्त पातळ नाही. आता इकडं आपली खीर शिजायला आली तर काय करूया आपण, इकडं ठेवला एक पॅन ठेवला गॅसवर, त्याच्यात टाकूया तूप, एक दोन चमचा तूप. आता इथं घेतलेत बघा काजू बदाम घेतलेला आहे, ते आता भाजून घेऊया आपण तुपात. आता इथं वल्ल खोबरं घेतलेलं आहे, ते बी भाजून घेऊया. छान असं तुपात भाजून घातलं का नाही मस्त लागतंय खायला बी. बघा छान असं भाजून घेऊया. तसं टाकूया खसखस बी भाजून घेऊया तुपातच. छान भाजलेला आहे बघू शकताय तुम्ही. आता गॅस करूया बंद आणि सगळं भाजलेलं खिरीमध्ये शकता किती मस्त अशी खीर शिजावी लागली आपली. एकदा हलवून घेऊया. हलवतच राहायची खीर, नाहीतर खाली करपत्या. आणि गॅस एकदम कमी करून छान अशी शिजवून घेऊया खीर. आणि आता बी शिजल्या बघा तुम्ही किती घट्ट अशी झालेली आहे, मस्त झाल्या. बाहेर पाऊस पडतोय आणि मस्त अशी गरम गरम खीर खायला खूप छान लागते. तर एक मिनिटभर आपण शिजवून घेऊया. आता मस्त आपली खीर शिजलेली आहे बघू शकताय तुम्ही. आता गॅस करूया बंद आणि खायासाठी खीर रेडी आहे. मस्त असं बघा. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा करून बघा. खीर आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.